नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
पुणे शिवाजीनगर पोलिसांनी सराईत गुन्हेगार अभिषेक टेंकल याला गावठी पिस्तुलासह केले जेरबंद. प्रतिनिधी सह संपादक रणजित मस्के. हडपसर पोलिसांनी पुणे शहरात कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान 4 लोखंडी हत्यारे जप्त करून आरोपी यश मोरे व हत्यार लपवण्यास मदत करणाऱ्या विधी संघर्ष बालकाची आई रुपाली चौधरी यांना ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सह संपादक रणजित मस्के. सुमारे एक महिन्यापासून खुनाच्या प्रयत्नातील आरोपी गौरव तेलंगे आणि अलोक अलगुडे यांचा फरार साथीदार बाबा याच्या पुणे गुन्हे युनिट 1 ने अखेर आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सह संपादक रणजित मस्के. मौजा काटली येथील अपघातात 4 मुलांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेले ट्रक चालक प्रवीण कोल्हे आणि सहचालक सुनील मारगावे याला अखेर गडचिरोली पोलिसांनी ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सह संपादक रणजित मस्के. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण पोलिसांनी धामणवणे रावतळे गावातील निवृत्त शिक्षिका वर्षा जोशी यांचा निर्घृण खून करणाऱ्या गोंधळे गावातील आरोपी जयेश गोंधळेकर याच्या फक्त 36 तासात मुसक्या आवळून खुनाचा शोध लावल्याबाबत त्यांच्यावर होतोय कौतुकांचा वर्षाव. प्रतिनिधी सह संपादक रणजित मस्के. बनोसा मार्केटमधील विक्रम ज्वेलर्स दुकानाचे शटरचे कुलूप कोंडा तोडून सोन्या चांदीचे मौल्यवान दागिने चोरणाऱ्या आरोपी सुरेश मोरे, विजय खरे, कृष्णा गायकवाड, भोलू निकाळजे आणि दिलीप चव्हाण यांच्या अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सह संपादक रणजित मस्के. दुर्गापूर अमरावती शहर मूर्तिजापूर येथून मोटारसायकल चोरी करणारे 2 आरोपी गौरव ढोणे आणि रोशन थोरात यांच्या स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण यांनी मुसक्या आवळून 5 जबरी चोरीचे गुन्हे केले उघड. प्रतिनिधी सह संपादक रणजित मस्के. घरफोडी व पिस्तूल चोरी प्रकरणातील आरोपी अजय दांडगे याला अमरावती ग्रामीण मोर्शी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सह संपादक रणजित मस्के. महाड MIDC police ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जीवन माने यांनी आपल्या साथीदारांसह अंमली पदार्थांचे जाळे असलेल्या रायगड ते प्रतापगड राजस्थान येथील आरोपी सिद्दीक खान यांनी 10 फूट खोल खड्डा काढून पुरलेला मुद्देमाल केला हस्तगत. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अमरावती येथील वरुड पोलीस स्टेशन हद्दीत रस्त्यात लघुशंकेसाठी थांबले असता फिर्यादी यांच्या जवळील मुद्देमाल जबरी चोरी करणारे आरोपी राकेश ढोपरे, राम लयसिंह, अजय लयसिंह आणि समीर मजीद यांना स्थानिक गुन्हे शाखेने केले जेरबंद. प्रतिनिधी सह संपादक रणजित मस्के. उत्तर प्रदेश मैनपुरी आग्रा विभाग येथून 16 वर्ष अल्पवयीन मुलीस पळवून नेणाऱ्या 2 आरोपी अयाज अन्सारी आणि फयाज अन्सारी यांना जालना येथील चंदनझिरा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सह संपादक रणजित मस्के.
मॉर्निंग वॉककरिता गेलेल्या महिलेच्या गळ्यातील चेन हिसडा मारून चोरी करणारे दोन आरोपी प्रवीण गायकवाड व रोहित सपकाळ यांना सांगली येथील तासगाव पोलिसांनी केले जेरबंद. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Suraksha police times. नमस्कार.